सावित्री ज्योतिबा फुले. माझं माहेर आहे बघा नांदगाव आणि माझं सासर आहे बघा पुणे. अहो, मी लहानपणी लय देखणी दिसायचे बघा. कोण म्हणायचं आईवर गेले, कोण म्हणायचं बावर गेले. या बया, तुम्हाला मी सांगू, एक दिवशी माझी आई बाजाराला चालली होती. मग मी माझ्या आईला म्हणाले, आई आई मी पण येऊ का ग तुझ्या संग बाजाराला? आईनं म्हणली बर. मग म्या पण आईसोबत निघाले. वाटेने जात असताना जात असताना आईने मला जलेबी घेऊन दिली. खरं सांगू का गो पोरींनो, मला जलेबी लय आवडायची बघा. ती जलेबी मी खात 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 चालले होते. तेवढ्यात मोरून आला तो गोरोबा काका. तुम्हाला सांगू पोरींनो, तो गोरोबा काका आमच्या गावामध्ये फाड फाड इंग्लिश बोलायचा बघा. तो माझ्यासमोर आला आणि माझ्या आईला म्हणाला, When childrens are going from the road, they should not eat sweet anything. बाळांनो, मला तुमच्यासारखं काही कळलं नाही बघा. पण तो माणूस माझ्या जलेबीकडे बघत म्हणाला. मग मी माझ्या हातातली जलेबी घेतली आणि तशीच टाकून दिली. मग त्या माणसाने मला पाठीवर थाप मारून शाबासकी दिली आणि म्हणाला, Your childrens are very good, they are frame your name in their youth. बाळांनो, माझ्या आईला आणि मला कळालं, याने शाबासकीची थाप दिली म्हणजे मी नक्की काहीतरी चांगलं काम केलंय.